फांदी वरच्या पिवळ्या पानांना तोडू नका, एक दिवस ती आपोआप गळून पडतील. बसत जा घरातील वडीलधारी मंडळी बरोबर बोलत राहा, एक दिवस ती आपोआप शांत होतील. होवू द्या त्यांना बेहिशेबी, खरंच होवू द्या. मनासारखं वागू द्या, एक दिवस ती आपोआप तुमच्यासाठी इथेच सर्व सोडून जातील. नका टोकू त्यांना सारखं सारखं, तेच तेच बोलत राहतात म्हणून. एक दिवस तुम्ही तरसून जाल त्यांचा आवाज ऐकायला, जेव्हा ती अबोल होतील. जमेल जेवढा आशिर्वाद घ्या त्यांचा वाकून पाया पडून. एक दिवस ती आपोआप जातील वर तसबीर बनून. अर्थ नाही मग तुमच्या माफीला नतमस्तक होऊन कान धरून. नका बोलू त्यांना चार चौघात, खाऊ दे थोडं मनासारखं. मग बघा येणार पण नाही जेवायला, भले करा श्राद्ध सारखं सारखं. तर ही जी पोस्ट आहे ती मलासुद्धा अशीच व्हॉट्सअपद्वारे भेटलेली आहे आणि या गोष्टीवर थोडा बसून विचार करा, बस एवढंच.